तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त लग्नातच फेरे मारताना बायकोच्या पुढं आपण असतोय फेरे मारायला, नाहीतर आयुष्यभर तर हिच्या मागं मागच फिरायला लागतंय. बघा, ही आम्ही इथं ट्रॉली घेतल्या आणि ही पुढं आहे आणि इथं मी मागं आहे, असा विषय आहे, समजून घ्या जरा.
पहा, खूप आता सायंकाळ झाली आहे, सायंकाळची रात्र व्हायला लागली आणि गणपती जवळ आलेत म्हणून गणपतीसाठी सुद्धा डेकोरेशनसाठी सगळीकडं स्टॉल लागलेले आहेत. परत आम्हाला कदाचित पुढल्या महिन्यात यावं लागून गणपतीचं डेकोरेशनचं थोडंफार काही होईना घ्यायला लागणार आहे.
पुढल्या महिन्यात नाही का गणपती, याच महिन्यात आहे.
हा, याच महिन्यात म्हणजे मंथ एंडिंगला. तर दादाची इथं कार्यक्रमला जाऊन आल्यानंतर मग तयारीला लागायला लागणार आहे.
दादाच्या इथं पण जायला भेटते का नाही आता जरा अवघड झाला विषय.
हे पहा, असं डेकोरेशनचं सगळंच खूप छान छान आलेलं आहे. माझ्या राख्या घ्यायच्या राहिल्यात, आता बघू दोन दिवसांनी मी जाईन गावात, माधवा रोडला जाणार.
माधवा रोडला जाऊन या. पोरांना आहे ना टायमात जेवण देत जा.
हो, फायनली आपण आता डीमार्टला चाललोय.
चाललोय ना, जवळपास आलोय.
तेच ना.
आणि तिथं उरकायचं बायको, तिथं ती गाडी घेऊन देतो मी, मी तुझ्या माग माग गाडी घेऊन फिरतो, फक्त पटा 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 सामान घेऊन टाक, मी लगेच नंबरला लागतो.
<laughs> हा,
पण तिथं काय वेळ लावू नको.
नाही, ठीक आहे.
इथं स्टारबक्सची कॉफी शॉप उघडायला हो इथं, स्टारबक्सचा आपण येऊया कॉफी प्यायला.
हा, एक वेळेला येऊया. आलो डीमार्टला आलो.
अय, गर्दी तर इथं पण अफाट. आता गाडी खालीच घेऊन जायला लागते.
हा, बरं, डीमार्टला आलोय आणि गाडी पार्क करायला लागलेली आहेत साहेब. तर इथे आहे जागा, जवळच मिळालेली आहे पार्किंग.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त लग्नातच फेरे मारताना बायकोच्या पुढं आपण असतोय फेरे मारायला, नाहीतर आयुष्यभर तर हिच्या मागं मागच फिरायला लागतंय. बघा, ही आम्ही इथं ट्रॉली घेतल्या आणि ही पुढं आहे आणि इथं मी मागं आहे, असा विषय आहे, समजून घ्या जरा.
तर फायनली डीमार्टचं पण सामान खरेदी झालेली आहे. मेन तेलाचा डब्बा घ्यायचा होता, साखर वगैरे बऱ्याच गोष्टी घ्यायच्या होत्या. आणि ही गांधीनगरची शॉपिंग. तर चला, आज घरी जायचंय. साहेब ओरडायला लागलेत. किती वाजलेत?
नऊ वाजलेच वाटतं.
नऊ वाजलेत. बापरे.
अचानक मला नाईट ड्युटी पण लागल.
आत्ता?
हम्म.
अहो चार दिवसातून सकाळी तर आलता.
आता अचानक ते कोण मंत्री आले, त्यांचं लावलं तर लागणार.
हा, बंदोबस्त.
असा विषय आहे.
तर खरंच खूप दमलो आहोत आम्ही दोघं सुद्धा, खूप दमलोय, कारण आज अख्खा दिवस बाहेर आहे आणि घरातले काम आवरून आम्ही घरी <laughs> अजून जाऊन स्वयंपाक करायचाय. मला तर मला तर आत्ताच खूप दमल्यागत झालंय, कारण दिवस अख्खा आमचा बाहेर गेलाय. नाही म्हणलं तरी.
खरंच माझ्या ऑफचा पुरेपूर हिनं फायदा उचलला. हिनं क- दोन दोन गोष्टींकडनं फायदा उचलला. एक तर पूर्ण माझा वेळ आज हिनं घेतला आणि वेळेसकट सगळा पैसा पण हिनं आज माझा काढून घेतला. डीमार्टला पण सगळा खर्च माझा, कपडे घेताना पण सगळा खर्च माझा. त्यामुळं कसं आहे, आता बोलायला काय राहिलं नाही हो मला, समजून घ्या.
मी कुणाची बायको?
माझीच की.
मग माझा खर्च तो.
माझाच खर्च ना.
<laughs>
बोलायला हुशार झाल्या माझी बायको खरंच.
अहो, तुमच्या संग राहून मी तुमच्या संग आता हुशार झाली आहे, त्यामुळं
म्हणजे काय
समजून घ्यायचं.
चांगलं. होय.
हम्म. तर असं आहे खर्च. आता मी ह्यांची बायको म्हणल्यावर माझा खर्च तो ह्यांचा खर्च,
हम्म.
म्हणजे एकंदरीत सगळा खर्च तो मी तुमच्यासाठीच केलाय.
<laughs>
<laughs>
भगवान
हा?
देख रहा है ना तू. बोलायला शब्दच ठेवले नाही तिनं आता मला. असं
असू द्या, असू द्या, आम्ही आता पोहोचलोय.
कसं आहे, मी जास्त काय बोललो तर मला मग उद्यापासून जेवण चव लागणार नाही हो. त्यामुळे मला जास्त काय बोलता येईना झाले.
बोला हो बोला, बोलायला पैसे पडत नाही आपल्याला, टेन्शन नका काळजी करू.
पैसे पडत नाही, दात पडतील उद्या
<laughs> कोणाची
माझीच की.
का?
एखादा लाडू देशील रव्याचा दगडाचा करून आणि खाऊ म्हणशील.
नाही, तुम्हाला सध्या पहिला स्वीट करूनच निघाले, कारण गुलाबजाम घरात केलेले साहेबांना आवडतात म्हणून. हो ना?
एस एस
गरम गरम खाल्ले त्यांनी.
गुलाबजाम छान झालते, पण जरासं अजून मुरायला पाहिजे होते.
मग गरम म्हणल्यावर जरासं गार होऊन म्हणजे मुरणारच ना. तर आतापर्यंत मुरले असतील, कारण आम्ही टाइम तेवढा घालवलाय बाहेर.
तेवढा नाही, अजून दोनदा केले असते तर ते पण मुरले असते.
होय, बरोबर आहे.
एवढा टाइम आम्ही बाहेर घालवलाय.
हा, पण असू द्या, ज्या गरजेच्या गोष्टी होत्या त्या केल्या तर ना झाल्या. म्हणजे उद्याचं टेन्शन आज तर घालवलं.
मग काय.
हम्म. कारण यांच्या नोकरीवर मला तर भरोसा नाही की मला टाइम मिळेल, म्हणून मी जेव्हा पण टाइम मिळेल त्यावेळेला संधी साधून घेते. असंही. <laughs>
तर बघा आमचा जागो आता जेवायलाय आणि बघा घड्याळात बघा दहा वाजलेले आहेत, दहा वाजत आलेले आहेत आणि आमचा जागो अभ्यास करून आत्ताच जेवायला बसलाय.
बघा, चॉकलेट आणलं ते.
हे असलं होतं रे.
नाही नाही, अगं ते जेलीच.
नाही रे, असलं होतं हे, असलं नव्हतं. अरे असलं नव्हतं. आणि ते बिस्किट पण मिळाले नाही तुझे. काय हे पप्पांचे तर बर्बन तर अजिबातच नव्हते.
हा.
हा, आणि पार्लेजी तर भेटलंच नाही.
अगं हाय ते.
हे असलं होतं रे,
तू सांगितलं होतं तसलं नव्हतं, हे असलं होतं.
हे असलं होतं. तू पार्लेजी सांगितलेलं तसलं नव्हतं.
मग आता नाही ना खाणार हे पार्लेजी?
आता काय मजबुरी आहे, त्यात चालून घेतो.
चालून घेतो. <laughs> बर बर
जागो जागो, मक्खन लावायला तुला बटर आणलंय,
बघ जागोला तू लावतोस का जागो तुला लावतोय बघ ते मक्खन.
अमूल बटर. हे मी पनीरला लावणार आहे, बटर पनीर करायचंय ना.
आपण ना चाट बनवूया, चाट.
काय
मॅगी चाट.
इथं पप्पा चाट पडल्यात ते काय?
आज दिवस बाबा, आज पळापळी दिवस गेला माझा अख्खा.
Kitchen king.
बरं आता बास झालं बाबा, दमलोय आता मी.
हो का?
तर महत्वाचं एक सांगायचं होतं तुम्हाला की आम्ही गांधीनगरला गेलो होतो आणि तिथं स्वातीन जवळजवळ तीन तास घालवलेले आहेत एक साडी सिलेक्ट करायला. काय मी म्हणतोय ऐका हा, एक साडी सिलेक्ट करायला स्वातीने तीन तास घालवलेले आहेत.
हम्म.
तर ती साडी कुठली आहे ती मी आता तुम्हाला दाखवतो, थांबा बघा तुम्ही ती. हे पहा, स्वातीने फायनली ही साडी सिलेक्ट केलेली आहे.
आणि छान आहे साडी, मस्त आहे. खरं ही साडी मला वाटते पंधरा वीस मिनिटात पण सिलेक्ट झाली असती, पण ह्याला जवळजवळ अडीच तीन तास लावले. त्या गोष्टीचं मला जरासा पछतावा आहे.
हम्म.
तेवढेच अडीच तीन तास माझी झोप झाली असती तर मला लई बरं वाटलं असतं दुपारी.
तेवढ्या वेळाने ती साडी दाखवली मला, मग वेळ लागणारच ना.
साडी पे साडी, साडी पे साडी, साडी पे साडी, त्यामुळं तीन तास संपले.
हम्म. का? हो, आवडल्यावर घेणार.
होय, खरं आहे. ठीक आहे, तर
तुम्ही कसं, तुम्हाला बायको आवडल्यावरच लग्न केलंय.
जर बाय बायकोचं शॉपिंगचं माहीत असतं ना रे देवा. खरं एक आहे, मी आता
तसं आता साडी आवडल्यावरच घेणार ना.
मी आता एक ठरवलंय की बाबा बायको बरोबर तेवढं शॉपिंगला
मग कोणा संग जाणार?
माझ्या आई बरोबर जाणार, माझ्या पोरांबरोबर जाणार.
आईला मी घेऊन जाणार. आई आणि मी संगच असतो शॉपिंगला.
हा, मग तुम्ही दोघी जावा, मला चालतंय.
पण तुम्ही आईला घेऊन जाणार ना, आई मला घेऊन जाईन.
पण खरं अवघड आहे बाबा, हे शॉपिंग लय अवघड आहे. तू एकटी असली तर मी तुला
तुम्हाला जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझ्यापासून सुटकारा नाहीच आहे.
मी तुला काय म्हणालोय की तू एकटी असली की तुझ्यावर शॉपिंगला मी नाही येणार, समजलं का?
बघा.
बघा ना, बघायचंच आहे आता. बरं चला, आता लय दमलोय बाबा मी.
हम्म.